कवडगाव थडीमध्ये वाळू माफियांची दहशत तर प्रशासन आमचं काही करू शकत नाही, शेतकऱ्यांना धमकी. माजलगाव तालुका कवडगाव थडी येथे भरदिवसा अवैध वाळू उपसा सुरू आहे. शेतकऱ्यांनी विरोध केला असता वाळू माफियांनी धमकीच्या सुरात उत्तर दिलं, प्रशासन आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. नदीपात्र उजाड होतंय, शेती पाण्याविना कोरडी पडते आणि माफिया खुलेआम मिरवतोय. प्रशासन झोपलंय की हात मिळवणी झालीये? शेतकऱ्यांचा थेट सवाल. तहसीलदार साहेब, आता तरी जागे.
इकडं सगळे खड्डे खांद्यात कुणी काय इकत बिकत घेतलं का तुम्ही? सगळे सगळं खांदून यायला लागला. काय सगळे खड्डे खांद्यात किती चलत होते तुम्ही इथं? जेसीबी म्हणलं किती चलत होता इथं? या म्हणा इथं आला. लाव पोलिसाला फोन, पोलिसाला कर फोन. जेसीबी काढून इकडं. मनानच येऊन कितकाले खडे फांदा
आमच्या वावरात तुम्ही खडे पाडून वाळू
सगळे रान लोकांचं वाटोळं करून आपलं चांगलं करायला लागला. त्या तिकडं पार खाल्लंय बाबा ते तिकडं.
ते काटे काढले होते, मी काटे टाकायला होतो.
इकत घेतल्यावर झालंय वावर तुम्ही.
घरच्या वाणी वाळू काढायला तुम्ही आमच्या वावरात. 25 ट्रॅक्टर घेऊन इथं जेसीबीचा राजरूप चालवायला तुम्ही.